तावडे हॉटेल हायवे पुलाखाली व उचगाव हायवे पुलाखालील सततच्या होणाऱ्या वाहतुकीच्या कोंडीवर ठोस उपाययोजना करा. कोल्हापुरात येण्यासाठी तावडे हॉटेल हायवे पूल हा मुख्य मार्ग असून मुंबई, पुणेसह सर्वच महाराष्ट्रातून कोल्हापूरच्या आई महालक्ष्मीच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. तसेच गांधीनगरकडे जाण्यासाठीही याच पुलाचा वापर होतो. गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड व्यापारपेठ असल्याने, जीवनावश्यक सर्वच वस्तूंची होलसेल व रिटेल बाजारपेठ असल्याने तिकडे जाणाऱ्या वाहनांचीही संख्या मोठी आहे. कोल्हापुरात येणारी वाहने व गांधीनगरला जाणारी वाहने यांच्यामुळे या पुलाखाली सतत वाहतुकीची कोंडी होत असते. तसेच उचगाव हायवे पुलाखालीही गडमुडशिंगी, पट्टणकडोली, वसगडे, मनेरमळा तसेच पुढे कर्नाटकात जाणारा हा मुख्य मार्ग असल्याने येथेही मोठी वाहतुकीची कोंडी होत असून सतत होणाऱ्या या वाहतुकीच्या कोंडीवर ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. तावडे हॉटेल पुलाखालील या वाहतुकीच्या कोंडीमुळे व्यापारपेठेवरही परिणाम होतो. तसेच मोठमोठ्या कंटेनरमुळे गांधीनगर, उचगाव या दोन्ही पुलाखाली सततच्या वाहतूक कोंडीमुळे वादाचेही प्रसंग घडत आहेत. या दोन्ही पुलाखालून वाहतुकीच्या होणाऱ्या कोंडीमुळे गंभीर रुग्णांना अँब्युलन्समधून ने आण करताना रुग्णांना धोका पोहोचण्याची शक्यता आहे. या दोन्ही पुलाखालील परिस्थितीवर आपण व्यापक बैठक घेऊन यावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी व सततच्या होणाऱ्या कोंडीमुळे त्या दोन्ही पुलाखालून प्रवास करणाऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्याकडून करण्यात आली. यावेळी बोलताना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार म्हणाले की तावडे हॉटेल हायवे पुलाखालील वाहतुकीच्या कोंडीची समस्या फार मोठी आहे, त्यात आपण लक्ष घालावे. करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले की कोल्हापुरात येणाऱ्या भाविक व पर्यटकांचा लोंढा मोठा असल्याने सततच्या हायवे पुलाखालील होणाऱ्या वाहतुकीच्या कोंडीमुळे पर्यटक व भाविकांचा ओघ कमी होत चालला आहे. तुम्ही स्वतःही या वाहतूक कोंडीत अडकला होता, आपणासही याचा अनुभव आला आहे. यावेळी पोलीस अधीक्षकांनी स्थानिक अधिकाऱ्यांना घेऊन ही वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, माजी जिल्हाप्रमुख रवी चौगुले यांच्यासह शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही योगेश कुमार साहेब, पोलीस अधीक्षक कोल्हापूर जिल्ह्याचे, त्यांच्या आम्ही आज शिवसेना संजय पवार साहेब असतील, विजय देवणे साहेब असतील, यांच्या वतीनं आम्ही आज एक भेट घेतली की तावडे हॉटेल असेल आणि उंचगावच्या ज्या ब्रिज खाली सतत वाहतुकीची कोंडी होत्या, त्या वाहतुकीच्या कोंडी संदर्भात आपण एक ठोस अशी उपाययोजना करा म्हणून आम्ही आज बैठक घेतली. तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की 100% संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तिथे जे काही सिग्नल बंद आहेत ते सिग्नल चालू करून वाहतुकीची कोंडी सोडवण्याचे प्रयत्न करतो असं आम्हाला आश्वासन दिलं.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.